नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. आणि आज आपण मागे जे मी तुम्हाला 15-20 दिवसाआधीपासून कोळशीबद्दल बोलतो आहे, तर हेवी अटॅक झाल्यानंतर तो अटॅक कमी कसा होतो, म्हणजे कोळशी ही कमी आपोआप कमी कशी होते. आता हे बघा, इथे तुम्हाला पानावर जे लेअर आली होती काळी, जे काळ्या आणि पांढऱ्या माशीच्या विष्ठेमुळे येते, तर ती कमी कमी कशी होत आहे, हे अशा प्रकारे आपल्याला त्याचे पापुद्रे पाडतो. म्हणजे आपण त्याला काय म्हणू की त्याला काय शब्द होतो, म्हणजे आपण जे असं काढतो ते आपोआप निघणं, हे आपोआप निघालं पाहिजे असं. आता हे आपोआप निघण्यासाठी आपल्याला सिलिकॉन सगळ्यात चांगलं आहे, किंवा आपोआप नाही, सॉरी, सिलिकॉनने लवकर निघेल. पाऊस आणि ऊन जर चांगला पडलं प्रॉपर, जसं की आता पडलेलं आहे, तर अशा वेळेस आपल्याला लवकर रिझल्ट येतो याच्यामध्ये. आणि इथे पांढऱ्या माशीचा इतका हेवी अटॅक होता की इथं चालणं कठीण होतं. पांढरी माशी नाकातोंडात अशा जात होत्या, पांढरी काळी माशी, तर ते आपण कंट्रोल केली आहे. पांढरी माशी 100% कंट्रोल झाली आता, इथे आता बिलकुल उडत नाही आहे. पण हे जे आपलं पानाचं नुकसान झालेलं आहे, पानावर जी लेअर तयार झालेली आहे काळ्या कलरची, तर याच्यासाठी आपण आता एकदा सिलिकॉन, त्यानंतर हायड्रोजन परॉक्साईड, म्हणजे मायक्रोशिल्ड नावाने येते, तर मायक्रोशिल्ड नावाने आपल्याला हायड्रोजन परॉक्साईड घ्यायचं आहे. त्यांनी काय होणार की ते भाजल्या जाणार, तो जो वरची ते लेअर तयार झाली आहे ती भाजल्या जाईल आणि भाजल्या झाली की त्याचा पापुद्रा खाली आपोआप घसरून जाईल. तर अशा प्रकारे आपल्याला आता ह्याला जे आपण हा रोग कंट्रोल केला आहे, पण याने जे नुकसान झालं आहे ते नुकसान आपल्याला कंट्रोल क्लिअर करण्यासाठी आपल्याला हे स्प्रे घेत राहावं लागेल. म्हणजे सिलिकॉन एकदा घ्यायचं आणि एकदा पहिले हायड्रोजन परॉक्साईड घ्यायचं, त्यानंतर सिलिकॉन घ्यायचं. अशा प्रकारे आपल्याला याला कंट्रोल करायचं आहे. मृगबार इथे चांगला लागलेला आहे, पण ह्या मृगबाराची साईज चांगली व्हावी यासाठी आपल्याला पानं हिरवेगार राहणं गरजेचं आहे. आणि जर ते नाही राहिले तर आपल्याला साईजमध्ये 100% फटका बसणार. तर याने आपल्याला नुकसान काय होते ते तुम्हाला सांगितलं आणि ते लवकरात लवकर आपल्याला कव्हर करावं लागेल. हे बघा, मागे जे पानाच्या मागे जे आपल्याला अंडे दिसते टाकलेले, ते पण आता कमी झालेले आहे, खूप हेवी प्रमाणात होते इथे. आता हे येण्याचं कारण जे आहे तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. आपलं जे दाटी असते झाडाची, यावर्षी बदलतं वातावरण यामुळे हे बऱ्याच ठिकाणी यावर्षी 60-70% बागांना हा त्रास जाणवतो आहे. काही बागांना आपण वेळेवर सर्वे झाल्यामुळं तो अटॅक कमी आहे, पण बऱ्याचशा बागांना यावेळेस तो अटॅक जाणवतो आहे कोळशीचा. तर कोळशीचा ऑब्झर्वेशन नक्की असू द्या आणि त्यावर मी सांगितल्याप्रमाणे ट्रीटमेंट करा, म्हणजे तुम्हाला 100% त्याचा रिझल्ट मिळेल. धन्यवाद.